नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मसाला दूध. तुम्ही आता म्हणाल कोजागिरी पौर्णिमा तर झालेली आहे, पण मसाला दूध हे वेगळ्या प्रकारात आपण बनवणार आहोत. आधी त्याचा मसाला बनवायचा आणि मग आपण ते दूध कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर घरी सगळ्यातलं साहित्य बहुधा अवेलेबल असतं, तर ह्या साहित्यात हा मसाला दूध मसाला दुधाची रेसिपी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे मी जेव्हा टिप देईन ती तुमची मिस होणार नाही. तर आणि हे हा व्हिडिओ जर माझा पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हा मसाला दूध कसं बनवायचं त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. मसाला दूध बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर. आता मसाला दुधाचा मसाला पाहूया कसा बनवायचा. पाच ते सहा बदाम, चार पिस्ता, पाच ते सहा काजू, चार काळी मिरी, एक चिमूटभर जायफळ पावडर, त्यानंतर तीन ते चार वेलची, हिरवी वेलची घेतलेली आहे इथे, त्यानंतर चिमूटभर किंवा पाव चमचा हळद, नंतर सात ते आठ केसराच्या कांड्या. आता आपण कृतीकडे वळूया. आता एका कढईमध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आहेत ते भाजून घेऊया. सगळ्यात आधी आपण घालूया बदाम, काजू आणि पिस्ता. हे अगदी दोन ते तीन मिनटं फक्त असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, ड्राय रोस्ट करायचं आहे. हे ड्रायफ्रूट्स आहेत ते ड्राय रोस्ट झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि ह्याला आपण आता व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी हिरवी वेलची घेतली होती ती सोलून घ्यायची आणि त्याच्यासोबत एक चमचा साखर घालायची आपण आणि ह्याची अशी छान अशी पूड करून घ्यायची. साखर आपली वेलचीसोबत छान अशी वाटून झालेली आहे. इथे साखर थोडी टाकली आहे मी, कारण आपल्याला वेलची वाटता येत नाही मिक्सरमध्ये. तुम्ही ठेचून घेतलीत वेलची तरीही चालेल किंवा वेलची पावडर वापरली तरीही चालेल. आता आपण पुढचे जिन्नस घालून घेऊया. आता आपण घालायचे काळी मिरी, त्यानंतर एक पाच ते सहा केसराच्या कांड्या, त्यानंतर आपण हे ड्रायफ्रूट्स जे रोस्ट करून घेतले होते हे याच्यामध्ये आता आपण घालून घेऊया. आणि याला छान असं भरड वाटायचं, ह्याला अजिबात आपण पावडर वाटायचं नाही.
सगळे जिन्नस आपले छान असे भरड वाटून झालेले आहेत. इथे महत्त्वाची टीप अशी, आता हा मसाला तुम्हाला जर स्टोअर करून ठेवायचा असेल तर ह्याच्यामध्ये अजून ॲडिशनल दोन जिन्नस टाकायचे आहेत आपल्याला, ते म्हणजे जायफळ पावडर आणि हळद. हा मसाला आता मी लगेच वापरणार आहे सगळा, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी हळद आणि जायफळ पावडर टाकलेली नाही. तर तुम्हाला हा फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर दोन ते तीन महिन्यासाठी हा फ्रीजमध्ये छान अशा स्वच्छ कोरडा केलेला काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्यायचा, तो व्यवस्थित तीन महिने राहतो. सो आता आपण ह्याला कसं वापरायचं ते पाहूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. त्याचं कारण असं, दूध आपण घातलं की ते पॅनला खाली लागत नाही. साधारण चार ते पाच चमचे पाणी घातलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण हे दूध घालून घेऊया. याला लो टू मीडियम फ्लेमवर असं ढवळत राहायचं आहे छान, आणि छान अशी उकळी येऊन द्यायची आणि आपल्याला थोडंसं याचा घट्टपणा वाढवायचा आहे. दुधाला छान अशी मोठी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपण घालायचे ही जी आपण पावडर बनवून घेतली आहे ती, त्यानंतर जायफळ पावडर आणि हळद, आणि सगळे जिन्नस छान असे ढवळून घ्यायचे आहेत. हळदीमुळे आणि केसरमुळे किती छान रंग येतो, टेक्स्चर पण खूप मस्त होतात आणि चवीलाही भारी लागतं. आता साईड जे आहेत तशा स्क्रेप करून त्याला असं छान असं, तुम्हाला हे जर पातळ आवडत असेल असं दूध तर तुम्ही पातळसुद्धा ठेवू शकता, पण हे थोडं घट्ट केलं ना तर खूप भारी लागतं टेस्टला. हे पहा, दुधाची परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा घट्ट आवडत असेल तर तुम्ही अजून घट्ट हे करू शकता. हे थोडंसं अजून हे पाच ते सहा मिनटं आटवायचं, म्हणजे हे थंड झाल्यानंतर आणखी थोडंसं घट्ट होतं. सो मी या कन्सिस्टन्सीला आता मी अजून उकळवून कमी करणार नाही हे दूध, कारण मला ही एवढीच परफेक्ट हवी आहे कन्सिस्टन्सी. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे साखर. आता ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची टीप अशी आहे, इथे तुम्हाला साखर अवॉइड करायची असेल तर ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि दूध थोडंसं कोमट झालं की त्याच्यामध्ये गुळाची पावडर टाकायची. म्हणजे तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही त्याऐवजी गुळाची पावडर वापरू शकता. पण कधीही गॅस चालू असताना गूळ दुधामध्ये घालायचं नाही, त्यामुळे काय होतं, दूध आपलं फाटतं. सो ही महत्त्वाची टीप आहे, ती नक्की लक्षात ठेवा. आता ह्या स्टेजला बघा मी साखर घातलेली आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा, म्हणजे आपलं हे मसाला दूध परफेक्टली तयार झालेलं आहे. थंड करायचं आणि नंतर आपण त्याला सर्व करून घेऊया.
तर ही मसाला दुधाचा मसाला बनवून आपण केलेली ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला तुमच्या कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि अशा छान छान रेसिपीचा आस्वाद घेत राहा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मोटिवेट करा. तर आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि मस्त रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या.